भीम आर्मीचे किरण सदावर्ते, अन्यायाचे झोन प्रमुख शिवाजी गोडबोले व समाज बहुजन समाज पार्टीचे काही कार्यकर्ते असे सर्वजणांना मिळून आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबांमार्फत भारताचे जे काही निवडणूक भारत भारताचे चुनाव आयुक्त जे मेन आहेत निवडणूक आयुक्त, त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की जे काय बिनविरोध निवडणूक होत आहे आणि त्याला विजय घोषित करीत आहेत उमेदवाराला, ते विजय घोषित न करता नोटा याच्यासोबत त्याची निवडणूक झाली पाहिजे. आणि जो नोटा जर त्याच्यामध्ये जर नोटा एखाद्या उमेदवाराला समजा वोटिंग कमी झाली आणि नोटा हा सर्वात जास्त त्या एखाद्या प्रभागामध्ये आला असेल तर ते नोटाला विजय घोषित करून तिथं पुनर् निवडणूक घेण्यात यावी, ही अशी आमची मागणी आहे.
हां. एकशे चौवेचाळीस दोनशे एकवीस. हां, दोनशे एक.
त्यानंतर जे काही विजय घोषित केलेले उमेदवार आहेत किंवा ते पडलेलं आहे नोटाच्या विरोधामध्ये, त्याला डबल उमेदवारी दिली नाही पाहिजे, ही अशा आमच्या मागण्या चुनाव आयोगाला आहेत. आणि तिथं उमेदवार प्रत्येक उमेदवार काही पैसे घेऊन तिथं उमेदवारी बिनविरोध काढल्या जाते, कुठं कुरघोडी करून बिनविरोध काढल्या जाते. तर हे न करता त्याची उमेदवारी नोटासोबत करून तिथं डबल उमेदवार म्हणजे निवडणूक करण्यात यावी आणि मगच उमेदवार घोषित करण्यात यावा, अशी आमची मागणी आहे.